आपल्या पलूसमध्ये कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण कीर्ती सेल्स अँड मोबाईल गॅलरी, मीनाक्षी चित्रमंदिर समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
अबब, कोथिंबीर जुडीला तब्बल 20,000, नारळ तब्बल 41,000 रुपयांना. बाजारात भलेही कोथिंबीर पेंडी 10 रुपयांना मिळत असेल, नारळ 35 रुपयांना मिळत असेल, पण वाळवा तालुक्यातील शिरगाव येथील ग्रामदैवत सिद्धेश्वर मंदिरात आज झालेल्या लिलावात या सगळ्या वस्तूंच्या दराने सगळे विक्रम मोडीत नवा उच्चांक प्रस्थापित केला. या मंदिरात श्रद्धेतून झालेल्या लिलावात कोथिंबीर जुडीला तब्बल 20,000 रुपये इतका दर मिळाला, तर मानाचा नारळ तब्बल 41,000 रुपयांना खरेदी करण्यात आला.
सांगा नाव.
गजानन सीताराम पाटील, महाप्रसाद नारळ.
शिरगाव येथील ग्रामदैवत सिद्धेश्वर मंदिरात दरवर्षी अखंड हरिनाम सप्ताह साजरा केला जातो. त्यानंतर समारोपाला पुरणपोळी, दूध भात असा प्रसाद केला जातो. विशेष म्हणजे या कार्यक्रमात सगळा गाव झाडून सहभागी होतो. पुरणपोळीचा आस्वाद घेण्यासाठी पंचक्रोशीतील भाविक येतात. यंदा तर सुमारे 8,000 लोकांनी पुरणपोळीचा आस्वाद घेत तृप्तीचा ढेकर दिला. या महाप्रसादानंतर शिल्लक राहिलेल्या विविध वस्तूंचा लिलाव दुसऱ्या दिवशी मंदिरात होतो. त्यातून मिळालेल्या पैशातून मंदिरात वर्षभर विविध उपक्रम राबवले जातात. या लिलावात सगळा गाव सहभागी होतो. यंदाच्या लिलावात प्रत्येक वस्तूचा दर 100 रुपये निश्चित करण्यात आला होता. मात्र श्रद्धेतून या लिलावात मोठी चढाओढ लागली होती. त्यातून अनेक वस्तूंना मोठ्या रकमेची बोली लागली. लिलावात उत्तम चौगले यांनी कोथिंबीर जुडी 20,000 रुपयांना घेतली. गहू सुरेश आंबी यांनी 12,000 रुपयांना, तांदूळ शिवाजी हवालदार यांनी 13,000ना, गव्हाचे पीठ राजाराम शिंदे यांनी 4,200 रुपयांना, हरभरा डाळ अविनाश शिंदे यांनी 9,500ना, मसाले विठ्ठल चौगले यांनी 3,700 रुपयांना, सुटे नारळ आनंदा शिंदे यांनी 3,800 रुपयांना, चटणी संपत पाटील यांनी 1,700 रुपयांना, पडदे विक्रम पाटील यांनी 1,700 रुपयांना, मोकळे तेल डबे बापूसाहेब सांबारे यांनी 7,900 रुपयांना, पिठाचा कोंडा गजानन पाटील यांनी 1,200 रुपयांना, ज्वारी शंकर आंबी यांनी 5,001 रुपयांना, द्रोण पत्रावळी जयसिंग पवार यांनी 2,700 रुपयांना, पाट्या शिबडी सर्जेराव पवार यांनी 2,000 रुपयांना खरेदी केली.
गूळ दीपक शिंदे यांनी 8,900 रुपयांना, दोरी श्रीरंग यादव यांनी 2,600 रुपयांना, इलेक्ट्रिक वस्तू संपत पाटील यांनी 3,800 रुपयांना, दुधावरील साय ज्योतिराव माने यांनी 2,600 रुपयांना, तूप मारुती आंबी यांनी 3,200 रुपयांना, चहा पावडर गजानन पाटील यांनी 4,100 रुपयांना, जळण धनाजी पवार यांनी 2,500 रुपयांना खरेदी केलं. मानाचा नारळ खरेदीसाठी मोठी चढाओढ लागली. त्यात गजानन पाटील यांनी बाजी मारत हा नारळ तब्बल 41,000 रुपयांना खरेदी केला. या लिलावातून मंदिर समितीला 1.75 लाख रुपये मिळाले. हा लिलाव मोठ्या उत्साहात होतो. चढाओढ असली तरी त्यात श्रद्धा अग्रस्थानी असते.